अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांची माझ्या सगळ्या स्वामी भक्तांनी दत्त जयंती साजरी केलेली असेल. दत्त जयंतीची सगळ्या सेवा केल्या असतील. महाराजांची सेवा करत असताना आपल्याला खूप सुंदर अनुभव येत असतात. महाराजांची प्रचिती पदोपदी येत असते. जेव्हा आपण गुरुचरित्राच्या पारायणाला बसतो तर प्रत्येक स्वामी भक्तांना खूप सुंदर अनुभव येत असतो. तसंच माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना खूप सुंदर अनुभव आलेला असेल. सगळ्यांनी स्वामी कृपा किंवा दत्तकृपा तुमच्यावर झालेली असेल किंवा तुम्हाला अनुभव आलेला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करू शकतात. महाराजांची पदोपदी आपल्याला प्रचिती येणं किंवा स्वामी अनुभव येणं खूप महत्त्वाचं असतं. त्यावेळेस आपल्या स्वामी स्वामी विश्वास किंवा स्वामींवरती दृढ भक्ती किंवा दृढ विश्वास होत असतो आणि आपल्याला सेवा करण्यासाठी अजून जास्त प्रबळ इच्छा प्राप्त होत असते. आणि स्वामी भक्तांनी सगळ्यांनी स्वामी सेवा यांनी आजची दत्त जयंती खूप छान साजरी केलेली असेल. म्हणून तुम्हाला आलेले अनुभव नक्कीच तुम्ही शेअर करा आणि तुमचे अनुभव नक्कीच कमेंट्समध्ये सांगू शकतात. आणि तुमचे आलेले गुरुचरित्राच्या निमित्ताने किंवा तुम्ही जी सेवा केलेली असेल, स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ झाला, संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण केलेलं असेल, गुरुचरित्राचं पारायण केलेलं असेल, ह्या सगळ्या काळांमध्ये, ह्या सप्ताह काळात छोटे मोठे अनुभव माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना नक्कीच आलेले असतील. हा अनुभव जर तुम्हाला आलेले असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट्स करा. आणि महाराजांचा असाच एक सुंदर अनुभव आलेला आहे, तो तुमच्यासोबत शेअर करण्याचे आज संधी प्राप्त झालेली आहे. तर चला अनुभव मी तुम्हाला शेअर करते. तर श्री स्वामी समर्थ आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आपण ज्या वेळेस दत्त जयंतीला किंवा आपण दत्त याच्यामध्ये जेव्हा येत असतो त्यावेळेस आपण नक्कीच सेवा करत असताना महाराजांचा अनुभव येतो. तर ह्या असाच एक केंद्रात आलेला अनुभव आलेला आहे. दरेगाव येथील हा सुंदर असा अनुभव आहे. तर ब्रह्ममुहूर्तावरती गुरुचरित्राचं जेव्हा आपण पारायण करत असतो किंवा आपण सगळ्या सेवा करत असतो त्यावेळेस आपल्याला नक्कीच अनुभव येत असतो. तसाच महाराजांनी साक्षात येऊन तुम्हाला आता फोटोमध्ये दिसत असेल तर साक्षात महाराज येऊन साक्षात महाराजांनी ब्रह्ममुहूर्तावरती येऊन आणि असा सुंदर असा अनुभव दिलेला आहे. साक्षात महाराज येतात आणि दत्त जयंतीच्या दिवशी महाराज नक्कीच सगळ्यांना सुंदर अनुभव देत असतात. म्हणून हा अनुभव खूप मस्त आहे आणि खूप छान आलेला असा अनुभव आहे. तर माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आलेला असेल. आणि जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती आपण सेवा करतो आणि जेव्हा सगळ्या गोष्टी आपण करत असताना आलेला अनुभव आणि त्या दिवशी अनुभव जेव्हा प्राप्त होतो त्यावेळेस आपल्याला खूप आनंद होत असतो. म्हणून तुम्हाला नक्कीच आजचा अनुभव किंवा जे फोटोमध्ये तुम्हाला दिसतंय ते तुम्हाला बघितलंच असेल की महाराजांनी किती छान अनुभव दिलेला आहे. साक्षात दत्त भगवान येणं आणि आपल्या पाठीवरती हात ठेवून जाणं हा सगळ्यात मोठी प्रचिती असते आणि गुरुचरित्राच्या याच्यात नक्कीच प्रचिती येत असते. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना खूप छान अनुभव आलेला असेल आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच आवर्जून सांगा. चला तर व्हिडिओला इथंच संपवते. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. आजच्या व्हिडिओला इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.